आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात काँग्रेसच्या वतीने जनसुरक्षा विधेयक विरोधात निदर्शने. जनसुरक्षा विधेयकास राज्य सरकारने मंजुरी देऊ नये व राज्याचे कृषीमंत्री माणिक कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक एकवीस जुलै सोमवार रोजी निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे परभणी शहराध्यक्ष तथा भावी परभणी जिल्हाध्यक्ष नदीमभाई इनामदार, भगवान वाघमारे, रवी सोनकांबळे, बाळासाहेब फुलारी, रामभाऊ घाटगे, अमोल जाधव, सुनील देशमुख, परभणी मनपाचे माजी सभापती गुलमीर खान, शेख मतीन, नागसेन भेरजे, गुलाम मोहम्मद मिठ्ठू, श्रीधर देशमुख, सुहास पंडित, गणेश वाघमारे, जानुबी, अब्दुल सईद यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक बिल हे लोकशाही तत्वाच्या विरोधात आहे असे स्पष्ट केले. भ्रष्टाचार विरोधी समितीच्या पूर्णा शहराध्यक्षपदी जाकीर पठाण. पूर्णा शहरातील युवा कार्यकर्ते तथा पत्रकार जाकीर पठाण यांची भ्रष्टाचार विरोधी समितीच्या पूर्णा शहराध्यक्षपदी निवड करण्यात आल्याचे पत्र भ्रष्टाचार विरोधी समितीचे नांदेड जिल्हाध्यक्ष हसनत बलिख, सय्यद शकील तथा मराठवाडा उपाध्यक्ष मोहम्मद मोबीन शेख पाशा यांनी दिले आहे. एकोणीस जुलै शनिवार रोजी शासकीय गेस्ट हाऊस नांदेड येथे भ्रष्टाचार विरोधी समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील तालुक्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष सय्यद साबेर, संस्थापक उपाध्यक्ष अब्दुल सोहेल खतीब, संस्थापक सचिव अखिल अहमद, मराठवाडा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी या मान्यवरांनी मार्गदर्शन करून पूर्णा शहराध्यक्षपदी जाकीर पठाण यांची निवड करून नियुक्तीपत्र दिले. जाकीर पठाण यांची पूर्णा शहराध्यक्षपदी निवड झाल्याने पूर्णा शहरात त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. जिल्हास्तरीय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेत निलेश माळवे, श्रेया उपासे विजेता. जागतिक टेनिस व्हॉलीबॉल दिन व डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने नितीन कला व क्रीडा मंडळ सेलू व परभणी जिल्हा टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय खुल्या टेनिस व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचे आयोजन नूतन इंडोर क्रीडा हॉल सेलूच्या वतीने आयोजित करण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन संदीप भैया लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक चंद्रशेखर नावाडे, पोलीस उपनिरीक्षक माधव लोकलवारांना, राज्य सचिव गणेश माडवे सर, जिल्हा सचिव सतीश नावाडे, डी डी सोनेकर, नागेश कान्हेकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत पुरुष गटात एकोणतीस तर महिला गटात सोळा खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. अंतिम सामन्यात निलेश माडवे विरुद्ध शेख यासेर दरम्यान अटीतटी सामन्यात निलेश माडवे दोन पॉईंट एक सेटमध्ये विजेता ठरला, तर शेख यासेर उपविजेता. तर महिला गटात श्रेया उपासे प्रथम, दुर्गेश्वरी अर्जुने द्वितीय तर कार्तिकी गोरे तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेत विजेता खेळाडूंना प्रथम बक्षीस दोन हजार व ट्रॉफी, द्वितीय बक्षीस एक हजार व ट्रॉफी, तृतीय बक्षीस पाचशे व ट्रॉफी. बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विनायक कोठेकर तर प्रमुख पाहुणे म्हणून संदीपभैया लहाने, अविनाश बिहाणी, प्रभाकर सुरवसे, चंद्रशेखर नावाडे, गणेश माडवे सर उपस्थित होते. साईबाबा नगरातील महिलांनी स्वखर्चातून केली नाली कामास सुरुवात. परभणी शहरातील वांगी रोडवरील साईबाबा नगर येथे रस्ते व नाल्या नसल्याने नाल्यातील घाणपाणी रस्त्यावर साचत आहे. त्यामुळे परिसरातील दुर्गंधी असल्याने आज दिनांक एकवीस जुलै सोमवार रोजी या भागातील महिलांनी स्वखर्चातून नाली कामास सुरुवात केली आहे. येथील नगरसेवक व महानगरपालिकेला वारंवार विनंती करूनसुद्धा कामे न झाल्याने आज येथे महिलांनी व नागरिकांनी स्वखर्चातून नाली कामास सुरुवात केली. यावेळी शिवमाला पकाने, चंदा बोबडे, भारत गंगथरे, सय्यद कलीम, संगीता बोबडे, रवी भालेराव, पूजा जाधव, सरस्वती खटिंग, शेख मदार यांच्यासह आदींची उपस्थिती होती. नानासाहेब राऊत यांच्या निवडीचे चारठाणा येथे स्वागत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी चारठाणा येथील नानासाहेब राऊत यांची निवड झाल्यानंतर त्यांचे चारठाणा येथे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी परभणी जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी चारठाणा येथील नानासाहेब राऊत यांची निवड करताच चारठाणा येथे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या संघटन वाढीसाठी व ओबीसींचा आवाज बुलंद करण्यासाठी, तळागाळातील सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी विविध पदांच्या नुकत्याच निवडी करण्यात आल्या असून यामध्ये जिंतूर तालुक्यासह परभणी जिल्हा आणि महाराष्ट्रात नानासाहेब राऊत यांचे ओबीसी संघटन व विविध प्रश्नी त्यांचे मोठे काम पाहता ही निवड असल्याचे कळते. त्यांची निवड झाल्यानंतर इक्बाल काझी, उमाजी निकाळजे, उपसरपंच वाजिद कुरेशी, माजी उपसरपंच तहसीनभाई देशमुख, ग्रामपंचायत सदस्य बदरुद्दीन काझी, नानासाहेब निकाळजे, सलाम इनामदार, शिवशंकर तमशेट्टे, सुधाकर क्षीरसागर, गुरुप्रसाद तमशेट्टे, आबेद देशमुख, प्रभाकर कुऱ्हे, शेख आसेफ, बाबासाहेब मेहत्रे, शंकर राठोड, विलास देशमुख, सचिन घाटोड यांच्यासह आदींनी त्यांचे स्वागत केले. ग्राहक पंचायतच्या गंगाखेड तालुका व शहर कार्यकारिणी जाहीर. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची बैठक गंगाखेड शहरातील गीता मंडळ येथे पार पडली. सदरील बैठकीस मराठवाडा प्रांत अध्यक्ष विलास मोरे, परभणी जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, संगीता अवचार, ॲडव्होकेट संजय केकान, किरण बोचरे, सोपान टोले, भानुदास शिंदे, भगवान करंजे, मधुकर मुडे, मोतीराम शिंदे, गंगाखेड शहराध्यक्ष धोंडीराम कडंबे, सेलूचे गंगाधर कान्हेकर, जिंतूरचे मंचक देशमुख आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गंगाखेड तालुका व शहर शाखेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. गंगाखेड तालुकाध्यक्षपदी अभिजित पुरनाडे यांची निवड करण्यात आली, तर सचिवपदी सय्यद ताजुद्दीन, कोषाध्यक्षपदी शेख महमूद यांची फेरनिवड करण्यात आली. गंगाखेड शहर अध्यक्षपदी मकरंद चिनके, प्रभाकर कडपे, अक्षय जैन, ज्ञानेश्वर वायकर, उमेश पापडू, पंच पंकज दायमा, माधव चव्हाण, शिवाजी चव्हाण यांची निवड करण्यात आली. संजय शिरसाट यांच्या वक्तव्याचा शिवा संघटनेच्या वतीने निषेध. महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वरांचा विधिमंडळ सभागृहात बोलताना केलेल्या एकेरी उल्लेखाचा अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटना तालुका शाखा सेलूच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देऊन जाहीर निषेध करण्यात आला. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा घोर अपमान केला आहे. त्यामुळे वीरशैव समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी वीरशैव समाजाची जाहीर माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर शिवा संघटनेचे परभणी उपजिल्हा प्रमुख शिवकुमार नावाडे, सेलू तालुकाध्यक्ष निजलिंगप्पा तरवडगे, शंकर राऊत, प्रकाश साखरे, अशोक मसुरे, सुजित मिटकरी, कैलास स्वामी, बबनअप्पा झमकडे, गणेश केशरखाने, रामदास पाटील, दादा चौरे, सुनील नवघरे, गणेश सूर्यवंशी, सखाराम कांडे, विश्वनाथ साखरे, मनोहर चलोदे, देव चौरे, प्रकाश कोलीपाका, गुरुबसप्पा पचगनले, रामा कटारे यांच्यासह आदी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे.
मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मातंग समाजातील दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सेलू शहरातील नूतन विद्यालय सभागृहात पार पडला. यावेळी मातंग समाजातील तीस विद्यार्थ्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा, प्रमाणपत्र आणि शालेय साहित्य भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक आर एन पवार, एस के ग्रुपचे मालक सिद्धू खोसे, शिवसेना शहर प्रमुख अजय दळवे, ब्रह्मवाकडीचे सरपंच नानासाहेब वनवे, मोरेगाव सरपंच महादेव लोंढे, रमेश गोपले यांची उपस्थिती होती. यावेळी पालक म्हणून सुशील तोगरे, सतीश जाधव, अजय पाथरीकर, बाराडकर यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी उत्तम गोपेकर, सटवाजी साठे, अरुण थोरात, अरुण हिवाडे, बाबासाहेब वाणी, महेश गायकवाड, सतीश जाधव, सुशीलकुमार तोगरे, नारायण बोकेफोड, संजय साळवे, साहेब गोरे, अशोक मुजमुले, सचिन मुजमुले यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सटवाजी साठे यांनी तर आभार प्रदर्शन पायल विठ्ठल कांबळे या विद्यार्थिनींनी मानले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.